अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
बोला पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज एक जुलै. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे वेळ अमूल्य आहे. जीवनातील अमूल्य वेळ वाया घालवू नये. वेळ ही अशी एक गोष्ट आहे, आत्ता बोलत असताना जी वेळ आहे ती वेळ एका क्षणात मागे पडते, म्हणजे क्षणाक्षणाने आपण मरतो आहोत हे मात्र लक्षात ठेवावे. आपण वाढदिवस साजरे करतो, एका वर्षाने मोठे झालो हे बरोबर, पण तुझ्या तुझे आयुष्य एका वर्षाने कमी झाले हा विचार त्यामध्ये ठेवणे गरजेचे आहे. म्हणून मिळालेल्या वेळेचा क्षण न क्षणाचा उपयोग सदुपयोग करणे गरजेचे आहे. दिवस चोवीस तासाचा, आठवडा सात दिवसाचा, महिना चार आठवड्याचा, वर्ष बारा महिन्याचे, तप बारा वर्षाचे, पण हा सारा वेळ निघून चाललेला आहेच. आज सोमवार आहे म्हणेपर्यंत सोमवार संपतो, मंगळवार, बुधवार, गुरुवार संपत आहे, आठवडा संपतो आहे, पंधरावडा संपतो आहे. बघता बघता महिने संपत आहेत. हा वेळ दिसायला मोठा दिसतो आहे, पण हे संपायला वेळ लागत नाही हा अनुभव प्रत्येकाला येतो आहे. क्षण क्षण काल इकट्ठा होकर लंबा युग बन जाता है. क्षण को क्षुद्र न समझो भाई, यह जग का निर्माता है. या जगात चार युगे पूर्ण झाली ती कशी, तर क्षण क्षण काळानेच पुढे सरकून युगे संपलेली आहेत. म्हणून प्रत्येक क्षण महत्वाचा आहे, तो अमूल्य आहे, वेळ वाया घालवू नये. मधमाशी कशी उद्योगी असते पहा, सदैव काम करीत असते आणि मध गोळा करून आपले पोळे भरत असते. त्या मधमाशीसारखे आपण उद्योगी असावे. घटके गेली पळे गेली तास बाजे ठणाणा, आयुष्याचा नाश होतो रामकारे म्हणाना. हे समर्थांना ओरडून सांगावे लागते, कारण आपले आयुष्य आपण असेच वाया घालवित आहोत. या गोष्टीचे आपल्याला भानच राहिले नाही. म्हणून महाराज म्हणतात, उगीच बसावे आणि उगीच फसावे. बसला तो फसला. म्हणून एक माणूस एक प्रवासी आहे, त्याला जीवनामध्ये प्रवास करावाच लागतो. कधी रेल्वेने, कधी बसने, कधी विमानाने. जशी त्याची स्थिती असेल तसे तो वाहन पकडतो. पण कधी कधी अशी गंमत होते, एका मिनिटासाठी वाहन चुकते. आपण त्या वाहनाला पाठमोरे पाहत असतो, ती गाडी म्हणत असते, गाडी बुला रही है, शिटी बजा रही है. एक क्षण दोन क्षणाचा उशीर सुद्धा आपली गाडी चुकवते. आपल्या सवयी जर बदलल्या नाही तर आपल्या मोक्षाची गाडी आपल्याला कधीच सापडणार नाही. म्हणून वक्तशीरपणा या गोष्टीला फार महत्व आहे. एका स्त्रीची आकाशवाणीवर टेस्ट होती. तिला गाण्याची संधी मिळणार होती. खूप उशीर झाला तरी तिचा नंबर येईना. तिने विचार केला, चला आपण चहा घेऊन येऊ, म्हणजे आपली चाचणीही छान होईल. ती चहा प्यायला गेली आणि इकडे तिचे नाव पुकारले. तिची आयुष्यातील संधी निघून गेली. तो क्षण जर तिने साधला असता तर तिला गायनाची संधी मिळाली असती. जीवन साधने जशी कला आहे तशी मृत्यू साधने ही सुद्धा कला आहे. वेळच्या वेळेला उठावे, वेळच्या वेळेला निजावे, वेळेला खावे प्यावे, काम करावे या गोष्टीला जीवनामध्ये फार महत्व आहे. वेळ मागून घेता येत नाही, वेळ कोणाला साठवता येत नाही. जे वृत्तपत्र सकाळी त्याचे चार रुपये किंमत असते, संध्याकाळी मात्र ते चार रुपये किलोने विकले जाते. म्हणून वेळेला फार महत्व आहे. वेळ महत्वाची आहे, वेळ गतिशील आहे, वेळ कोणासाठी थांबत नाही. आल्या वेळेचा उपयोग सदुप उपयोगाने करावा. क्षणाक्षणाने, कणाकणाने आयुष्य निघून चालले आहे. वेळ विकत घेता येत नाही, गमावलेला क्षण पुन्हा माघारी घेता येत नाही. ही संधी आहे. कबीर महाराज तेवढ्यासाठी तर म्हणतात, अवसर बार बार नाही आवे, अवसर बार बार नाही आवे. अवसर याचा अर्थ योग्य संधी पुन्हा पुन्हा येत नाही. बालपणामध्ये वेळ खेळण्यात घालवितो, तरुणपणा कामामध्ये वेळ जातो, प्रौढपणात संसार केला जातो, वृद्धपणात परावलंबी जीवनात एक दिवस मरावे लागते. असा हा आपला वेळ फुकट जातो आहे. नरदेह सुद्धा एक संधी आहे. ही संधी पुन्हा मिळत नाही. म्हणून मिळालेल्या पैशाचे, मिळालेल्या संधीचे सोने करायचे की पत्रा करायचं हे ज्याचे त्याने ठरवायचे आहे. वेळेच्या बाबतीत म्हणजे त्याला टायमिंग म्हणतात, ते फलंदाजाला व नटांना साधता आले पाहिजे. तेवढ्या वेळात शब्दफेक झाली नाही की नट कामातून गेला म्हणून समजावे, आणि योग्य वेळेत बॅट चालवता आली नाही तर फलंदाजाची दांडी गुल झाली म्हणून समजावे. थोड्याफार फरकाने आपल्या जीवनात ही या वेळेला फार महत्वाचा आहे. आपल्याला वेळ साधता येणे महत्वाचे आहे. यशाचे गणित हे वेळेला काम करण्यावर अवलंबून आहे. गमावलेला क्षण पुन्हा घेता येत नाही. वेळ साधणे म्हणजे मनावरील ताणाचे आनंदात रूपांतर करणं करणे होय. गवई योग्य वेळेला समेवर आला नाही तर त्याचा काल जातो. मग माणसे म्हणतात, ताळ ताल पळाला सूर गळाला, असला गवई नसावा. म्हणून कल करे जो सो आज कर, आज करे तो अब कर, तरच काही आपल्या जीवनामध्ये अर्थ साधला म्हणूया. नरदेह, गुरुप्राप्ती या सुद्धा देवाने दिलेल्या संधी आहेत. योग्य वेळी योग्य वेळ साधणे आणि आपल्या जीवनाचे परमोच्च कल्याण करणे हे आपल्या हाती आहे. नाही तर हातातले गमवायला किती वेळ लागणार आहे. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.